श्री स्वामी समर्थ नमस्कार. आज आपण दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जयंती कशी साजरी करावी हे बघूया. दत्त जयंतीच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास असतो. तो उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. या उपवासामध्ये आपण सर्व उपवासाला चालणारे पदार्थ खाऊ शकतो. दत्त जयंतीच्या दिवशी नेहमीची पूजा झाल्यावर ताम्हणामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा दत्तगुरूंची मूर्ती घ्यावी व त्यांना अभिषेक घालावा. अभिषेक हा पाण्याचा, दुधाचा, मधाचा किंवा पंचामृताचा करावा. अभिषेक करतेवेळी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र पुरुष सुक्तम एक वेळा आणि श्री सुक्तम एक वेळा पठन करावे. अभिषेक संपन्न झाल्यावर अभिषेकाचे तीर्थ कुटुंबातील सर्व व्यक्तींनी प्राशन करावे. हे तीर्थ अमृता समान आहे. हे तीर्थ घेतल्याने आपल्या काही आरोग्याच्या समस्या असतील तर ते निवारण्यास मदत होते. आपल्याला जर काही व्याधी असतील तर त्याही नष्ट होतात. अभिषेक झाल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यावी आणि देवघरात त्यांच्या जागेवर ठेवून द्यावी. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडणारे हिना अत्तर लावावे व त्यांना गंध आणि अक्षता व्हावे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांनाही गंध अक्षता व्हावे आणि श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराजांना फुल अर्पण करावे. त्यानंतर आपण आरत्या बोलून घ्यायच्या आहेत. आरत्यांमध्ये आपण श्री गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती, श्री स्वामी समर्थांची आरती या सर्व आरत्या आपण बोलू शकतो व दत्त महाराजांना नैवेद्य दाखवून घ्यावा. दत्त महाराजांचा जन्म दुपारी 12:39 वाजता असतो. दत्त जन्मापूर्वी 12:30 वाजता दत्त महाराजांची जन्माची कथा वाचण्याची प्रथा आहे. यासाठी श्री गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय चौथा वाचला जातो. चौथा अध्याय वाचताना तो 43 ओवींपर्यंत वाचला जातो. ज्या वेळेस दत्त महाराजांचा जन्म झाला त्यावेळेस त्रिकाल अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा गजर केला जातो आणि दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. Shree gurucharitra adhyay 4. Shri गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन तुझ विवेका, अत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासोनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वाठाई, अपो नारायण म्हणून पाही वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण सर्वाठाई वास पूर्ण, बुद्धी संभवे प्रपंच गुण अंड निर्मिले हिरण्यगर्भ, तेची ब्रह्मांड नाम झाले रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले देवता वर्ष एक होते, तेची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाले द्वैका. एक आकाश एक भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिले 14 भुवने, दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी, नामे सांगेन परियेसी सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तब्रह्मपुत्रामधील अत्री तेथून पीठ गुरु संतती सांगेन ऐक एक चित्ती सौभाग्यवंत नामधारका. अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनुसूया पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तिची जाना. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी त्रिमूर्ती पाशी जाऊनी विनविता ती प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामी या पतिव्रता श्री अनुसूया आचार तिचा अगम्य काय सांगो विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी उष्णतीसी लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ असे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवनी देखा नम्र झाली तिची या पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान कवन देवाचे हिरोन एखाद्या ते वर देताची जाणतोही आमुते मारू शके. त्यासी करावा उपाय तू जगन्माता देवराया जाईल आमचा स्वर्ग ठाय म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी तिच्याद्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनी. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुनी तिसी ठेवून येऊ भूमीसी अथवा वैव स्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरी ती भिक्षुकाचे आश्रम आले अत्रीचे अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनुसूयेसी आश्वासुनी अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुनी बहुत पिडोनी आलो आम्ही अतिथी त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनिका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागवया. इतके ऐकूनी अनसूया नमन केले अतिविनया बैसकार करून या शालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी सेवेची म्हणतसे हर्षी आरोगन सारीजे. अतिथी म्हणती तये वेळी करोनी आलो आपण आंघोळी ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथींते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसवोनी पाटावरती घृतेसी पात्र अभिधारी घेऊन आली आपण शिरी शाक पाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखोनी तुझे रूप सुंदर अभिष्ट मानसी आणि कवसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन अनुसूया करी चिंतन आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असेल तपफळ तारिले मज म्हणत असे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु मने तयासी भोजन करा स्वचित्तेसी नग्न न म्हणत असे. पाकस्थान जाऊनी आपण चिंतन करी, पतीचे चरण वस्त्र फेडून झाली नग्न. म्हणे अतिथी बाळे माझी, नग्न होऊन या सती देखा घेऊन आली अन्नोदका. तव तेची झाली बाळका ठाया पुढे लोळती. अशा प्रकारे दत्त महाराजांचा जन्म झाला. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे जास्तीत जास्ती नामस्मरण करावे आणि त्यांच्या सेवा कराव्या. पुढे स्क्रीनवर दत्त महाराजांचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेचे व्हिडिओज येत आहे. त्यावर क्लिक केल्यावर आपण दत्त महाराजांचरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी आपली सेवा रुजू करावी. आजची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे आणि कमेंटमध्ये गुरुदेव दत्त असे नक्की कमेंट करावे. श्री स्वामी समर्थ.